यशाची उंची गाठताना कामाची लाज बाळगू नये आणि कष्टाला घाबरू नये. नशीब हे लिफ्टसारखं असतं, तर कष्ट म्हणजे जिना आहे. लिफ्ट कधीही बंद पडू शकते, पण जिना मात्र आपल्याला नेहमी वरच घेऊन जात असतो. यशस्वी आयुष्यापेक्षा समाधानी आयुष्य केव्हाही चांगलं, कारण यशाची व्याख्या लोक ठरवतात आणि समाधानाची व्याख्या आपण स्वतः सिद्ध करतो. झाकलेल्या मुठीतून वाळूचा कण निसटावा तसं हळूहळू आयुष्य निघून चाललंय आणि आपण उगाच भ्रमात आहोत की आपण वर्षावर्षाने मोठं होत चाललोय. प्रेम माणसांवर करा, त्यांच्या सवयींवर नाही. नाराज व्हा त्यांच्या बोलण्यावर, पण त्यांच्यावर नाही. विसरा त्यांच्या चुका, पण त्यांना नाही, कारण माणुसकीपेक्षा मोठं काहीच नाही. मोडतोड करायला ज्ञान लागत नाही, परंतु तडजोड करायला मात्र खूप शहाणपण लागते. प्रत्येक वेळी निष्कर्ष बरोबर असतीलच असं नसतं, म्हणून गैरसमज दूर करण्यात आणि समोरच्याला समजून घेण्यातच मनुष्याचे हित असते. जीव लावणारे शब्द आयुष्य घडवतात, तर जिव्हारी लागणारे शब्द आयुष्य बिघडवतात. शब्द प्रेम देतात, शब्द प्रेरणा देतात, शब्द यश देतात, शब्द नातं देतात. शब्द आयुष्यभर आणि आयुष्यानंतरही मनामनात जपणारी भावना देतात. शब्दांचं मोल जपलं की आपलं आयुष्यही अनमोल होतं. हसणे फार सुंदर आहे. दुसऱ्याला हसविणे त्याहून सुंदर आणि वंदनीय आहे. मात्र दुसऱ्यांवर हसणे निंदनीय आहे. स्वतःसाठी रडणे स्वार्थ आहे, मात्र दुसऱ्यांसाठी रडणे प्रेम आहे. जीवनात हसणे रडणे अटळ आहे. फक्त हेतू शुद्ध, निरपेक्ष आणि परोपकारी असला की सर्व सुंदर आहे. ज्याचे कर्म चांगले आहे तो कधी संपत नसतो. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतात, परंतु त्या सुटणाऱ्या असतात. या उलट जो दुसऱ्यांना अडचणीत आणतो त्याची अडचण आयुष्यभर संपत नाही. परमेश्वरावर नेहमी निसंकोच विश्वास ठेवा. योग्य वेळी तो इतकं देतो की मागायला काही उरतच नाही. ज्याची वेळ खराब आहे त्याची साथ कधीही सोडू नका, परंतु ज्याची नियत खराब आहे त्याच्या सावलीला सुद्धा जवळ करू नका. जीवनात अडचणी कितीही असो, चिंता केल्यावर त्या अजून जास्त होतात, शांत राहिल्यावर त्या कमी कमी होतात, संयम राखल्यास त्या संपून जातात आणि परमात्म्याचे आभार मानले तर अडचणी आनंदात बदलून जातात.
समज हा साखरेप्रमाणे तर गैरसमज हा मिठाप्रमाणे. जीवनाच्या दुधात काय टाकावे हे ज्याने त्याने ठरवावे. कुणीतरी कुणाबद्दल काही सांगितले तेच खरे असे मानू नका. अनुभवाने खात्री करा, तर जीवनाच्या दुधात गोडी आल्याशिवाय राहणार नाही. जेव्हा वेळ आपल्यासाठी थांबत नाही, मग आपण योग्य वेळेची वाट का पाहत बसायचे? प्रत्येक क्षण हा योग्यच असतो. चुकतो तो फक्त आपला निर्णय. जीवनाच्या प्रवासात अनेक लोक भेटतात. काही फायदा घेतात, काही आधार देतात. फरक एवढाच आहे की फायदा घेणारे डोक्यात आणि आधार देणारे हृदयात राहतात. आनंद कुठे मिळतो हे शोधण्यात वेळ घालवू नका. स्वतः आनंदाचा स्रोत बना. आनंद कुणाच्या चेहऱ्यावर असतो हे बघायला डोळ्यात प्रेम असावं लागतं. जगण्यात आनंद हवा असेल तर अपेक्षा कमी आणि समाधान अधिक ठेवा. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधणाऱ्यांचे आयुष्य खूप मोठं असतं. जगाकडून आनंद मिळवण्याची अपेक्षा करू नका. स्वतःचं मन आनंदी ठेवा. आयुष्य छोटं असतं, राग धरू नका, आनंदात जगा. पैसा खर्च केला तर संपतो, पण आनंद वाटला तर वाढतो. आनंद म्हणजे मोठ्या गोष्टी मिळवणं नाही, तर छोट्या गोष्टीत मनापासून हसणं आहे. आनंद हा मिळवायचा नसतो, तो अनुभवायचा असतो. खरा आनंद दुसऱ्यांना आनंद देण्यात असतो. म्हणूनच नेहमी आनंदात राहा. धन्यवाद.